ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. रविंदू दावा नल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरौघदाळी, ब्रह्मांड धीशा मदनांतकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, मज कोण तारी. हे पिनाग फणी डमरूधरा, हे नागभूषणा सर्वेश्वरा उमावरा महेश्वरा, कलेच्या आगरा कलेश्वरा, तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी काशी नरेश राजा त्रिलोचन सादर वंदन करत आहे. हे भगवन, काशी खंड ही चार अक्षरे, जपे जो कोणी निर्धारे, तयान बाधिती यमकिंकरे. ज्याचा जन्म काशी या पुण्यभूमीत होतो त्याला जन्म मरणाचा फेरा चुकला जातो. माझ्यासारखा भाग्यवंत मीच हो. या पुण्यमय काशी क्षेत्री आमचा जन्म झाला. जे काशी क्षेत्र अविमुक्त क्षेत्र म्हणून ओळखलं जात आहे. प्रत्यक्ष सर्व देवदेवतांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली ही भूमी. भगवान, या काशी क्षेत्रात राज्य अगदी सुरळीत हाताळण्याचं कर्तव्य आमच्याकडे घडलं जात आहे. भगवंत, याला कारणीभूत कोण असेल? ज्या आईनं आम्हाला जन्म दिला, आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, विद्येचा सागरू आई माशी. इतरांपेक्षा 9 महिने जास्त जी व्यक्ती मला ओळखते ती म्हणजे माझी आई हो. आणि म्हणूनच मला माझ्या जीवनात लाभलेला माझा पहिला गुरु. दिनचर्या सुरुवात करताना देवाला हात जोडण्यापूर्वी मी प्रथम जिला नमस्कार करतो तीच म्हणजे माझी आई. आई म्हणजे माझा पहिला गुरु हो. मातृदेवो भव. द्वितीय गुरु पितृदेवता, तृतीय गुरु आमचे मार्गदर्शक.
दोघं अनेक दिलास काय?
त्या गुरुदेवतेच्या मुखातून बाहेर पडणारे शब्द हे राजा त्रिलोचन हस्तस्य भूषणम दानम, सत्यम कंठस्य भूषणम, कर्णस्य भूषणम शास्त्रम, भूषणम किम प्रयोजनम. हाताचा खरा दागिना म्हणजे दानधर्म करणे हो. कंठाचा खरा दागिना नेहमी सत्य बोलणे, कानाचा खरा दागिना काय असेल? शास्त्र श्रवण करणे. आणि या विश्वात भगवान करता करविता जरी तू असलास तरी निमित्त मात्र मी आहे. देवा, तुझी या सत्तेने तुझे गुण गाऊ, तेणे सुखी राहू सर्व काळ. तूच श्रोता तूच वक्ता देवा, ज्ञानासी अंजन, सर्व होणे जाणे देवा तुझी हाती. दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस धर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाभो प्राणी जाती. हे भगवान, प्रत्येक प्राणी मात्राच्या मनातील इच्छा पूर्ण कर. दुःखाचा लवलेश कुणाच्याही जीवनात दिसू नये एवढीच तुझ्या चरणी सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना. मानवतेला.